नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या विधिमंडळाची पावसाळी अधिवेशन सुरू आहे. तर विधी प विधानसभा परिषदेचे कामकाज सुरू होताच विरोधकांनी सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. शेकापचे जयंत पाटील, काँग्रेसचे भाई जगताप, अभिजित वंजारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शशिकांत शिंदे आणि विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांनी विधानसभे विधान परिषदेच्या सभापतीपदाची निवडणूक कधी क लागणार हा मुद्दा उपस्थित केला आहे. दरम्यान या निवडणुकीवरून शिवसेना उबाठा गटाचे आमदार अनिल परब आणि अंबादास दानवे यांनी मोठी वक्तव्य केले आहे. तर विधान परिषदे सभापतीपदाची निवडणूक बिनविरोध द्या अशी विनंती उबाठा गटाचे आमदार अनिल परब आणि अंबादास दानवे यांनी केली आहे. आपण नाव द्या, आम्ही ते बिनविरोधी देऊ. आपण आप सभापतीपदाची निवडणूक ह्याच अधिवेशनात द्या मंत्री अशी विनंती उबाठा गटाचे आंब आमदार यांनी केली आहे. तर विधान परिषदेचे सभापतीची उबाठा गटातून शिवसेना आलेल्या सभापतीपदाचे नीलम गोऱ्हे यांचे नाव चर्चेत आहे. तर अनिल परब आणि अंबादास दानवे यांनी बिनविरोधी सभापतीपद निवडून द्या असे ते बोलले आहेत. तर सोमवारी सर्वांची एकत्रित बैठक केली आहे. तर विधानसभेचे आजचे कामकाज स्थगित झाले आहे. तर पुढील कामकाज सोमवारी सकाळी बारा वाजता होणार आहे. शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी विधान परिषदेच्या सभापतीपदाचा मुद्दा उपस्थित केला. सभागृह संविधानाप्रमाणे चालले पाहिजे. सभापतीपदाची निवडणूक लावण्याबाबत ठराव मांडणार आहे, तर यावर आपल्याला चर्चा करावी लागेल असे जयंत पाटील यांनी म्हटले आहे. तर गेल्या वर्षी अनेक सभापतीपद रिक्त आहे. एका मर्यादेपर्यंत तुम्ही उपसभापतीपद अजूनही सभापतीपदाचा चर्चा ठेवू शकले नाही असे जयंत पाटील म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.